आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्याकडून एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार ठाकरे गटाकडून BMC निवडणुकीसाठी उमेदवारी देताना ज्येष्ठ नगरसेवकांऐवजी तरुण चेहऱ्यांना आता प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना UBT नवीन चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. 60 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारी दिली जाणार नाही आणि त्यामुळे ठाकरेंच्या पक्षात प्रचंड मोठी अशी उलथापालथ होण्याची देखील शक्यता आहे. ज्येष्ठ नगरसेवक त्यामुळे नाराज झाले तर ते वेगळी भूमिका घेऊ शकतात. त्यामुळे आता या संभाव्य निर्णयांचं ठाकरे गटामध्ये काय पडसाद उमटणार, याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.
ठाकरे यांचा सत्कार करत आहेत.
एकदा ग्राफिक्सवर आपण ही माहिती पाहूया. मुंबई मनपा निवडणुकीत 70% नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. उद्धव ठाकरे भाकरी फिरवणार का, हा प्रश्न आहे. 60 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या माजी नगरसेवकांना उमेदवारी नाही. माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्यात येईल. नव्या पिढीला संधी देऊन पक्षात तरुण नेतृत्वाचा सहभाग वाढवणार आहे. तर प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना UBT आणि मनसेची ताकद आणि प्रभाव पाहून जागांचं वाटप होईल.
Zee 24 Taas.